गुरुचरित्र पारायण करण्याचे 33 महत्त्वाचे नियम. या चुका करणे टाळा. संपूर्ण वर्षभर व खास करून मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. अनेक ठिकाणी 7 दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसांचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचे वाचन करावे आणि 3 दिवसांचे पारायण केल्यास किती अध्यायांचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेली असते. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्यांचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त असे जरूर लिहा, ज्यामुळे स्वामींची कृपा तुमच्यावर कायम राहील. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य. पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, 1 चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण, प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री Swami Samarth महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. पारायणाला बसण्यापूर्वी दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री Swami Samarth केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री Swami Samarth जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी व नियम लक्षात ठेवावे.
1. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळी पारायण वाचणे बंद ठेवावे. 2. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. 3. उपवास करू नये. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळी एक धान्य फराळ करावा. समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. आपल्याला पचायला जड असे अन्न खाऊ नये. अति तिखट, कांदा, लसूण यांचा आहारामध्ये समावेश करू नये. 4. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नका. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. 5. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुषाने दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालावधीमध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चपलाचे जोड वापरावेत. 6. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन जरूर करावे. 7. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये व वारंवार गोमूत्र शिंपडावे. 8. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. 9. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. 10. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. 11. यानंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचे स्मरणसुद्धा करावे. 12. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा ही स्वच्छ, शांत आणि पवित्र अशी निवडावी. 13. वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ आणि जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस कायम ठेवावी. कोणत्याही कारणास्तव त्यामध्ये बदल होऊ देऊ नका. 14. श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांना आवाहन करावे.
15. पारायण काळामध्ये देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व त्याभोवती सुंदर रांगोळीसुद्धा काढावी. 16. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळामध्ये साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून दत्तांना बसण्यासाठी ठेवावे. 17. वाचन हे मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात करावे. 18. रोजचे वाचन झाल्यानंतर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. 19. पारायण काळामध्ये त्या दिवसाचे वाचन संपल्यानंतर दररोज रात्री आरती करावी. 20. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असं श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितले जाते. 21. वाचनाच्या काळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू सुद्धा नये. 22. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी त्याची समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. 23. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्यतो 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. 24. वाचनात यांत्रिकपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नये, मनोभावे वाचन करावे. 25. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणे आवश्यक असते, परंतु मध्येच सोयर किंवा सूतक आल्यास व्यत्यय येतो. अशावेळी परिचित्ताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सूतक संपल्यानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. 26. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. 27. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात. 3 दिवसाच्या पारायणामध्ये दररोज 18 अध्याय, 7 दिवसांमध्ये दररोज 7.57 अध्याय आणि 11 दिवसांमध्ये दररोज 4.82 अध्याय वाचायचे असतात.
28. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार इतर दिवसांनाही पारायण सुरू करू शकता. 29. वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेवदत्त मंत्राचा जप करावा. 30. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन टाळावे. 31. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म करावा. 32. नैवेद्यामध्ये शक्यतो फळे, भाज्या, दुग्धजन्य पदार्थ, दूध, मिठाई आणि पाणी यांचा समावेश करावा. 33. अतिथींचा आदर आणि सत्कार करावा, तसेच गरजूंना दानधर्म करावा. गुरुचरित्र पारायण हे 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस करता येते. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जवळच्या Swami Samarth केंद्रामध्ये किंवा जिथे श्री दत्ताचे मंदिर असेल तिथे जाऊन माहिती घ्यावी. फक्त मार्गशीर्ष महिनाच नाही तर वर्षभरात कधीही आपल्याला हे गुरुचरित्र पारायण करता येते. जर पारायण करत असाल तर सर्व नियमांचे व्यवस्थित पालन करावे. यामुळे पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना आपल्याला सुद्धा अतिशय कडक नियम हे पाळावे लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर शेअर देखील करा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Katha Manthan या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला अजिबात विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ येताच तुम्हाला माहिती होईल. धन्यवाद.